पाकिस्तानच्या हल्ल्यात मुंबईमधील जवान शहीद, घाटकोपरमधील मुरली श्रीराम नाईकांना वीरमरण. ऑपरेशन सिंदूर नंतर बिथरलेल्या पाकिस्तानने जम्मू काश्मीरमध्ये केलेल्या भयाड हल्ल्यात मुंबईच्या जवानाला वीरमरण आले. एम मुरली नाईक हे जवान शहीद झाले आहेत. ते अवघ्या 25 वर्षाचे असून मुंबईतील घाटकोपर येथील कामराज नगरात राहत होते. पाकिस्तानच्या हल्ल्याला प्रत्युत्तर देताना ते शहीद झाले. भारत पाकिस्तान या दोन देशात तणाव वाढला आहे. भारतानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. त्यामुळे पाकिस्तान घाबरला आहे आणि पाकिस्तानने भारतावर हल्ले करण्यास सुरुवात केली. पाकिस्तानकडून गुरुवारी जम्मू काश्मीरमध्ये भयाड हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात जम्मू काश्मीरमध्ये कर्तव्यावर असलेले जवान एम मुरली नाईक हे शहीद झाले. देशासाठी बलिदान देणाऱ्या एम मुरली नाईक यांना देशभरातून श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. तसेच ते मूळचे आंध्रामधील असल्याने आंध्र प्रदेशचे राज्यपाल यांनी देखील त्यांना श्रद्धांजली वाहिली असून आम्ही सदैव त्यांच्या कुटुंबियांसोबत आहोत असे म्हटले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.